आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गिरनार मंदिर तोडफोडीचा निषेध नाथ संप्रदायाच्या वतीने राजूबाबा सूर्यवंशी यांच्याकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन. जुनी शिवडी गुजरातमधील जुनागड येथे गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथ मंदिरातील मूर्तीची विटंबना झाल्याच्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत नाथ संप्रदायाच्या वतीने परमपूज्य रामदास बाबा ट्रस्ट प्रणित गुरुवर्य राजूबाबा सूर्यवंशी यांच्या माध्यमातून बुधवारी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथ मूर्तीची झालेली विटंबना ही नाथ संप्रदाय व श्री दत्त उपासकांच्या श्रद्धेवर घाव घालणारी आहे. अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असून नाथ संप्रदायाच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे या कृत्याशी संबंधित समाजकंटकांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. नाथ संप्रदायाचे श्रद्धास्थान असलेल्या गोरक्षनाथ मंदिराचे पावित्र्य अबाधित ठेवावे आणि दोषींवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले. आगे आगे नाथ जागे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी गिरनार स्थित गोरक्षनाथ आश्रमचे महंत परमपूज्य शेरनाथ बापूजी यांचे शिष्य बालयोगी मार्तंड बाबा आणि योगी अमरनाथजी, नाथ प्रचारक व प्रसारक ट्रस्टचे अधिकारी प्रकाश गोवर्धने, विकास गाडीलकर, विकास पवार, राजूभाऊ अहिरे, राकेश बच्चाव, तेजस पाटील, गणेश खांदवे, अजय पवार, देवा जगताप, लकी पगार, सुयोग अहिरे, बापू उगले, नाथ संप्रदायाचे साधक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी एकमुखाने या प्रवृत्तीचा निषेध नोंदवला आणि गुरु परंपरेचा सन्मान राखण्यासाठी सदैव सज्ज राहण्याची भूमिका व्यक्त केली. प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून समाजाला सांगू इच्छितो को की श्रद्धास्थानांचा अपमान सहन केला जाणार नाही, परंतु सर्वांनी शांततेच्या मार्गाने न्याय मिळवण्यासाठी एकत्र राहावे आणि धर्म, अध्यात्म व संत परंपरेचा सन्मान अबाधित राखावा असे मत राजूबाबा सूर्यवंशी यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना दिले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.